ठाणे महापालिकेच्या पर्यावरणपूरक विविध प्रकल्पांसाठी केंद्र सरकार तसंच आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांकडून अर्थसहाय्य मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत त्यासाठी आंतरराष्ट्रीय वित्त महामंडळ या संस्थेशी प्राथमिक चर्चा झाली अर्थसहाय्याच्या विविध पर्यायांबाबत ही संस्था पालिकेला सहकार्य करणार असल्याची माहिती ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभराव यांनी दिली राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांना विविध प्रकल्पांसाठी अनुदान तफावत निधी कर्ज या प्रकाराचे अर्थसहाय्य मिळवून देण्यासंदर्भात केंद्र सरकारच्या मान्यतेनुसार आंतरराष्ट्रीय वित्त महामंडळ आणि राज्य सरकार यांच्यात करार झालाय हे महामंडळ राज्यातील काही महापालिकांना अर्थसहाय्य मिळवून देण्यासाठी सहकार्य करणार असून त्यात ठाण्याचा समावेश आहे या संदर्भात बुधवारी ठाणे महापालिकेश नागरी संशोधन केंद्र इथे प्राथमिक बैठक झाली पालिका आयुक्त राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला आंतरराष्ट्रीय वित्त महामंडळाचे प्रतिनिधी नगर अभियंता प्रशांत सोनागरा मुख्य लेखा वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी उपनगर अभियंता विकास ढोले विनोद पवार गुणवंत झांबरे मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान इत्यादी उपस्थित होते राज्य सरकारच्या मित्रा या उपक्रमाचे प्रतिनिधी ऑनलाईन पद्धतीनं या बैठकीत सहभागी झाले होते ठाणे महापालिका पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी कटिबद्ध असून त्या दृष्टीनं सीई डब्ल्यूच्या सहकार्यानं कृती आराखडाही तयार करण्यात आलाय पहिल्या टप्प्यात सांडपाण्याचे अतिशुद्ध पाण्यात रूपांतर करण्यासाठी शंभर दशलक्ष लिटर क्षमतेचा शुद्धीकरण प्रकल्प प्रायोगिक तत्वावर करण्याचा विचार पालिका करते या प्रकल्पासाठी सुमारे पाचशे कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे हा निधी कसा उभारणार त्याची परतफेड कशी करणार त्या पाण्याची खरेदी कोण करू शकेल त्या पाण्याचा दर किती असावा याचा अभ्यास सुरू आहे या, या प्रकल्पासाठी केंद्र सरकार किंवा आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांकडून अर्थसहाय्य मिळवण्यासाठी आंतरराष्ट्रीय वित्त महामंडळासोबत प्राथमिक चर्चा झाली आहे त्याचे प्रतिनिधी या प्रस्तावाचा सविस्तर अभ्यास करून अर्थसहाय्याचे विविध पर्याय सुचवणार असल्याचे आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं